न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने प्रवेशद्वार क्रमांक एक येथे नवीन देणगी कार्यालयाचे उद्घाटन श्री साईबाबा संस्थान तदर्थ समिती अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अंजू एस शेंडे यांच्या हस्ते संपन्न झाले.
माझे पंढरपूर साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती चंद्र भागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा, याहो याहो अवघे जन, करो बाबा श्री वंदन, साई श्री वंदन, करो बाबा श्री वंदन, गणो बने बाबा साई, धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जलेन स्मरणं च करिष्येत. हात जोडून गणपतीचं ध्यान करायचंय.
यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, विश्वनाथ बजाज, मुख्य लेखाधिकारी मंगला वराडे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, माहिती तंत्रज्ञान विभाग प्रमुख अनिल शिंदे, फायर विभागाचे विभाग प्रमुख प्रताप कोते, बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता स्वप्नील गायकवाड, साईप्रसाद निवासस्थान विभाग प्रमुख प्रवीण मिरजकर आदी उपस्थित होते.
सज्जनैः संस्तुतं सन्नवद्भिः जनामोददं भक्तभद्रप्रदन्तं नमामि ईश्वरं सद्गुरु साईनाथं. सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः. सुगुरोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि. स्थापित धूपमाग्रापयामि. स्थापित दीपं दर्शयामि. आसादित नैवेद्यं निवेदयामि.
यावेळी कोलकाता येथील देणगीदार साईभक्त प्रबल प्रामाणिक यांनी रुपये एक लाखाचे धनादेशाद्वारे देणगी केली. त्याबद्दल श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुंदबळे, shirdi.